Very good. आजच्या कार्यक्रमासाठी आपल्याला लाभलेले प्रमुख पाहुणे तसेच आदरणीय तारुड सर काका, प्रेसिडेंट, मुख्याध्यापक व सर्व उपस्थित पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्याला स्वातंत्र्य मिळून आज एकोणऐंशी वर्ष झालेले आहेत. एकोणऐंशीव्या वर्षामध्ये आज आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. हा स्वातंत्र्य दिन आपण इतक्या आनंदामध्ये, उत्साहामध्ये साजरा करू शकतोय का, तर आपल्या या स्वातंत्र्यासाठी, या देशासाठी आपल्या राष्ट्रपुरुषांनी बलिदान दिलेलं आहे. यामध्ये महात्मा गांधी आहेत, वीर दामोदर सा सावरकर आहेत, यानंतर विनायक दामोदर सावरकर आहेत, यानंतर सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, आझाद या सर्वांनी आपल्या देशासाठी बलिदान दिलेलं आहे. त्यांनी जीवनाला, त्यांच्या आयुष्याला दुय्यम स्थान देऊन देशाला प्रथम आणि जीवनाचं समर्पण केलेलं आहे. म्हणून आज आपण आपला एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन हा साजरा करतोय. पहिला स्वातंत्र्य दिन किंवा पहिला ध्वज कुठे फडकवला असेल बरं? काय सांगाल तुम्ही? माहिती आहे तुम्हाला कोणाला? आपल्या देशाचा पहिला दिवशी ध्वज कोणत्या गावामध्ये फडकवला असेल? पालकांना माहिती आहे का? माहितीचा विषय आहे, महत्वाचा विषय. पहिला ध्वज म्हणजे पहिला स्वातंत्र्य दिन हा साजरा केला चिमूर या गावामध्ये. हे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये गाव आहे चिमूर म्हणून. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रेरणेने तिथे पहिला राष्ट्रध्वज हा फडकवला होता. यासोबत आज मुलांना शिक्षणासोबतच संस्काराची सुद्धा खूप गरज आहे, कारण शिक्षण देणारच आपण, यासोबत विद्यार्थ्यांना संस्कार केले तर संस्कृती टिकेल आणि संस्कृती केले तर देश टिकेल, धर्म टिकेल आणि देश टिकेल. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे, कारण शिकाल तरच टिकाल असं म्हणतात, बरोबर आहे ना? विद्यार्थ्यांना कळतंय माझं म्हणणं? यस. कारण आपण शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे आणि शिक्षण हे केलंच पाहिजे. शिक्षणासाठी शहरामध्ये खूप मोठ्या लेवलला खर्च केला जातो, खूप मोठ्या लेवलच्या सुविधा दिल्या जातात, परंतु ग्रामीण भागामध्ये शिक्षणाच्या बाबतीमध्ये खूप विदारकता असते. परंतु आपली जी संस्था आहे माऊली इंटरनॅशनल स्कूल, आपल्या संस्थेचे संस्थाचालक आहेत तारुकर काका आहेत, गोपाल भाऊ आहेत, ही शिक्षणासाठी खूप तळमळ करतायत.
व्यवसाय करायला, उद्योग करायला खूप आहेत, पैसा कमवायला पण खूप मार्ग आहेत, परंतु त्यांनी शिक्षणच का निवडलं, शिक्षण क्षेत्रामध्येच का त्यांनी प्रगती करायची, शिक्षण क्षेत्रच का पुढे न्यायचं, याच्या मागचे कारण आहेत. त्यांची दूरदृष्टी आहे, त्यांचा विचार आहे की आपण शिकले म्हणून आज काहीतरी अस्तित्व आहे, कुठेतरी पदा पदावरती आहे. तसं आपल्या भागातली मुलं, आपल्या गावातली मुलं शिकली पाहिजे, त्यांना शिक्षणाच्या सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे. त्यासाठी त्यांनी आपल्यासाठी खरोखर ही शाळा, ही संस्था उभी केलेली आहे. त्यासाठी काय स्ट्रगल, काय कष्ट करतायत हे सगळे आपण पाहतोय. शाळा चालवत असताना, संस्था चालवत असताना शिक्षणाची रोपटं लावलं, त्याचा महामेरू उभा करायचा आहे, यासाठी खूप स्ट्रगल आहे. बऱ्याच संस्था आम्ही पाहतो दहा दहा पंधरा पंधरा वर्ष लोक ते कुळाच्या शाळेमध्ये शाळा चालवतात, परंतु गोपाल भाऊंनी ही शाळा फक्त तीन वर्षामध्ये, आता चौथ्या वर्षामध्ये पदार्पण करतो आपण, चौथ्या वर्षामध्ये एवढी मोठी बिल्डिंग उभी केली आहे खास करून आपल्या विद्यार्थ्यांसाठी. तळमळ अशी आहे की मुलांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. चांगलं शिक्षण मिळालं तर चांगले विद्यार्थी घडतात, चांगलं भविष्य घडतात, कारण विद्यार्थी हे देशाचं भविष्य असतात, त्यांच्या हातामध्ये देशाचं भविष्य असतं. म्हणून एवढी तळमळ ही आहे. मला सांगायला आनंद वाटेल की आमचं छोटंसं गाव आहे सारगाव, त्या गावाचं मतदान फक्त आठशे पन्नास आहे. त्या गावामध्ये काही वर्षापूर्वी दारूचं दुकान सुरू होणार होतं. त्या माणसाने दारूच्या दुकानासाठी जागा घेऊन ती बांधली होती, उभी केली होती आणि आमच्या गावकऱ्यांनी ते दारूचं दुकान तिथे होऊ नये म्हणून साठी प्रयत्न केले व ते जागा त्यांचं दुकान बंद पाडलं. आणि तिथे त्या लोकांनी आदरणीय तुकडोजी महाराज संस्थेचे राष्ट्रधर्म युवा मंचचे वेरुळकर गुरुजी यांच्या प्रेरणेने व मनोजजी महाराज यांचं नाव तुम्ही ऐकलं असेल, यांच्या मार्गदर्शनाखाली तिथे आम्ही वाचनालय सुरू केलं. आणि विशेष बाब अशी आहे की दहा वर्षापूर्वी आमच्या गावामध्ये गव्हर्नमेंट सर्वंट कोणीच नव्हता आणि आज त्या गावामध्ये सत्तावीस अधिकारी आहेत. छोटंसं गाव आहे, आपल्या शेजारचं गाव आहे सारगाव. दारूचं दुकान बंद केलं आणि वाचनालय सुरू केलं म्हणून हे शक्य झालं. आज आपल्या मुलांना जसं वातावरण मिळतं तसं त्यांचं भविष्य घडतं, तसे ते मुलं घडत असतात.
मला अजून एक सांगावं असं खूप वाटतं मनापासून की आम्ही जेव्हा आपल्या गावाहून जातो तेव्हा रस्त्यामध्ये दारूची दुकानं लागतात. याचा परिणाम, याचं भविष्य किंवा याचा वातावरण कुठेतरी परिणाम करतं. म्हणून शक्यतो असं आपल्या गावकऱ्यांना विनंती आहे की जर असं वातावरण आपल्या मुलांना जर असं दिसत असेल, बघत असेल, दारू पिलेले लोक रस्त्याने पडलेले दिसतात, त्यांच्या मनावरती परिणाम होत असतो. तर अशा काही वाईट गोष्टी आपल्या आजूबाजूला घडत असतात, तर याच्यावरती बंधन आणणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. तर मला सांगायला सर्वांना विनंती असेल की अशा काही वाईट गोष्टी आपल्या बाजूला घडत असतील तर त्याच्यावरती थोडंसं बंधन आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण आपलं आयुष्य बऱ्यापैकी निघून गेलेलं आहे, परंतु आज ही मुलं छोटी छोटी फुलं आहेत, ते मोठे होणार आहेत, त्यांच्यावरती संस्कार जर घडवायचे असतील तर या गोष्टी आपल्याला गरजेच्या आहेत. असंच या मुलांना अभ्यास हा खूप चांगला पाहिजे. आज आपली संस्था या मुलांसाठी खूप सारे शिक्षक हे मेहनत घेत असतात. शहरामध्ये महागडं शिक्षण आहे. आम्ही अबॅकस हा विषय शिकवतो, त्याचा अनुभव तुम्हाला सांगतो. अबॅकस शिकवण्यासाठी तीन महिन्याची फी फक्त चार हजार रुपये घेतो शहरामध्ये. किती दिवसाची? तीनच महिने शिकवतो, चार हजार रुपये फी पालक लोक शहरात येतात. गोपाल भाऊ ते शिक्षण आपल्या मुलांना इथे देणार आहेत आणि तेही मोफत. हा सगळा खर्च संस्था उचलणार आहे. त्याच्याबद्दल त्यांनी माझ्याशी खूप दिवसावरती बोलून ठेवलं होतं की आपल्याला हे गोष्टी करायच्या आहेत. आपल्या शाळेचे नवीन प्रिन्सिपल आदरणीय मेढे सर यांना त्या शिक्षणाबद्दल खूप माहिती होतं. त्यांनी आवर्जून काळजी घेऊन त्यांना त्याच्यात सतत प्रयत्न करून सांगितलं की आपल्याला अबॅकस हा विषय सुरू करायचा मुलांसाठी. त्यासोबत मुलांना महत्त्वाचे विषय कोणते आहेत तर इंग्रजी, गणित. तर त्यासाठी इंग्रजी ते सर स्वतः इंग्लिश स्पीकिंग मुलांना शिकवत असतात. त्यामुळे आज तुम्ही पाहतात त्यांनी मुलांना ट्रेन केलेले मुलं, इतके छोटे छोटे मुलं आहेत, चार चार पाच पाच वर्षाची मुलं आहेत. आपण म्हातारी होऊन गेलो पण इंग्लिश बोलता येत नाही, बरोबर आहे की नाही? आज चार वर्षाची मुलं इंग्लिशमध्ये बोलतायत, भाषण करतायत. याचं कारण फक्त याच्या मागे आपल्या शिक्षक, शाळेचे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक सर यांचे प्रयत्न, यांची मेहनत आहे. तर अशा गोष्टी आपण दिल्या तर ही संस्था आपल्यासाठी खूप मोठं या गावाला देणगी आहे असं समजूया. आणि याच्या माध्यमातून शिक्षणामध्ये प्रगती होणार आहे. आम्ही जेव्हा शाळेमध्ये यायचो तेव्हा पायी यायचो, कुठल्याच सुविधा नव्हत्या. आज आपल्या मुलांना खूप साऱ्या सुविधा इथे अवेलेबल आहेत, उपलब्ध आहेत. तर सर्वांना याच्या या व्यासपीठाच्या माध्यमातून सांगायला आवडेल मला की आज आपण इतक्या लांबून मुलांना जामनेरला पाठवतो. मुलं सकाळी पाच वाजता उठतात, सहा वाजता बसतात, सात वाजता आठ वाजता शाळेमध्ये जातात, शाळेमध्ये पोहोचतात, दुपारी चार वाजता घरी येतात. त्या मुलांची एनर्जी राहत असेल का? नाही. मुलं थकून जातात.
आपल्याला ही शाळा आपल्या गावाच्या जवळ उपलब्ध झालेली आहे. आज आपण सुरुवातीला शाळा सुरू केली, आता कॉलेज सुरू केलेलं आहे आणि या कॉलेजच्या माध्यमातून आपल्या शाळेमध्ये जे मुलं शिकणार आहेत त्यांच्यासाठी नक्कीच ह्या गोष्टी भविष्यामध्ये खूप मुलांना फायदेशीर ठरणार आहेत. यासोबत मला अजून सांगायला आवडेल, मुलांना संस्कार ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आज आपण आपल्या आजूबाजूला बघतोय की पंधरा वर्षाच्या सोळा वर्षाची मुले पळून जात आहेत. याचं कारण काय आहे? तर याचं कुठेतरी मुलांवरती संस्कार कमी पडतायत. शिक्षण मिळतंय पण संस्कार कमी पडतायत. यासोबत आजूबाजूला वाईट प्रवृत्ती असतात, त्या प्रवृत्तीवरती बंधन आणलं गेलं पाहिजे, हे मला सांगायला आवडेल. अजून एक अशी माहिती आहे की एक शाळा आहे, त्या शाळेमध्ये मुलं सकाळी सहा वाजता येतात, तीन वाजेपर्यंत शाळेमध्ये राहतात. त्या मुलांची झोप अपूर्ण होते, मुलांमध्ये एनर्जी कमी होते. त्यासाठी त्या विदर्भामध्ये ती शाळा आहे, त्या शाळेने एक ॲक्टिव्हिटी सुरू केलेली आहे. ती ॲक्टिव्हिटी अशी आहे की मुलांचं दुपारचं जेवण झालं, मधली सुट्टी झाली की त्या मुलांना दहा मिनिटाची योग निद्रा दिली जाते. ती दहा मिनिटाची योग निद्रा इतकी पॉवरफुल असते की मुलांमध्ये पुन्हा पाच तासाची एनर्जी तयार करते. तर तशी काही ॲक्टिव्हिटी आपल्याला अजून जर घेता आली, मुख्याध्यापक सरांना विनंती असेल की त्याबद्दल थोडीशी माहिती घ्या सर. आणि सुंदर ॲक्टिव्हिटी आहे की फक्त काय करायचं आहे, आपला तीस मिनिटाचा पंचेचाळीस मिनिटाचा जो मधला ब्रेक असतो त्याच्यामध्ये शेवटचे दहा मिनिटं त्या मुलांना योग निद्रा योग निद्रा द्यायची आहे. योग निद्रामध्ये ते मुलं काय करतात, दहा मिनिटं झोपतात, परंतु आपल्याला बघा दहा मिनिटाची झोप तुम्हाला पूर्ण परत रिचार्ज करते आणि फुल एनर्जेटिक बनवत असते. तर ती ॲक्टिव्हिटी आपण नक्की जर केली तर त्याचा फायदा मुलांना खूप चांगला होईल. यासोबतच आज इथे मला अध्यक्ष कारुळकर काका, गोपाल भाऊ, सरा सर्व शिक्षकांनी आमंत्रित केलं आणि सन्मानित केलं, खूप मोठा सन्मान दिला. मला लहानपणी वाटायचं जेव्हा शाळेमध्ये जायचो तेव्हा इतर लोक प्रमुख पाहुणे यायचे, ध्वजारोहण करायचे. मला असंही वाटायचं माझ्या हातून कधी स्वप्न, माझंही स्वप्न होतं की माझ्या हाताने ध्वजारोहण झालं पाहिजे. आज ते गोपाल भाऊंच्या माध्यमातून, आपल्या संस्थेच्या माध्यमातून पूर्ण झालं, खूप आनंद झाला. धन्यवाद. तसंच आज मला इथं आपण सर्वांनी आमंत्रित केलं त्याबद्दल आपल्या शाळेचे मुख्याध्यापक सर आहे, इतर शिक्षक आहे, शाळेचे अध्यक्ष आहेत, गोपाल भाऊ आहेत, या सर्वांच्या मनापासून आभार मानतो व सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान. Thank you, धन्यवाद.
Thank you.